वकीलच म्हणतो हे घेऊ नये.
तर मराठा आरक्षणाचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना मराठा विद्यार्थ्यांबाबत राज्य सरकारनं काल मोठा निर्णय घेतलाय. SEBC उमेदवारांना आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून शैक्षणिक प्रवेश घेता येणार आहे. SEBC उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक घटक जे आहेत त्या आरक्षणाचा लाभ देत शैक्षणिक प्रवेश आणि सेवा भरतीसाठी प्रवेश जो आहे तो देणार असल्याचं शासनानं आपल्या निर्णयात म्हटलेलं आहे आणि या निर्णयाचीच होळी मराठा संघटनांकडून करण्यात आली आहे. या पावलामुळे आरक्षणाला धोका निर्माण झाल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे.
मराठा समाजाला आर्थिक दुर्बल घटकांमध्ये आरक्षण द्यायचा निर्णय काल झाल्यानंतर आज मराठा क्रांती क्रांती मोर्चा आणि इतर संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत. शासन निर्णयाची होळी जी आहे ती आज पुण्यामध्ये करण्यात आली आणि ज्या पद्धतीनं राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय येत्या पंचवीस तारखेला जी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे तिच्या निर्णयावरती परिणाम करू शकतो अशी भीती सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या या कार्यकर्त्यांकडून, समन्वयकांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे या सरकारच्या विरोधात जात या अशा पद्धतीनं राज्य शासनाचा शासन निर्णय आदेश जो आहे तो पेटवून त्याची होळी करून या निर्णयाचा निषेध जो आहे तो करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.
तर यावर उत्तर देताना हा तात्पुरता दिलासा म्हणून EWS दिला आहे. हा ऐच्छिक विषय असून कोर्टात मराठा आरक्षण लढत आहोत असं सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी म्हटलंय.
कोर्टाने असंही निर्देशित केलेलं आहे की शासनाने आठ तारखेपर्यंत आपलं ॲफिडेव्हिट या संदर्भात दाखल करावं उच्च न्यायालयामध्ये, तिथे अर्ज कोणाचा होता त्याच्या बाबतीमध्ये. तर मुद्दा असा की शासनाला भूमिका पहिली होती घ्यायची, आता कोर्टानेच निर्देश दिले, कोर्टाने दहा बारा केसेसमध्ये ऑर्डर्स काढल्या की यांना EWS सवलती असतील तर त्यांना S E B C असेल थांबावं लागेल, E W E W म्हणजे दोन्ही एक काहीतरी मिळेल. अशा ऑर्डर असताना आणि ॲफिडेव्हिट दाखल करत असताना शासनाचा पर्याय काय उपलब्ध आहे? आणि म्हणून ई डब्ल्यू एसचं जे चॅनल आहे ते उघडं आहे, त्याच्यामध्ये अनेक सवलती देण्यासारखी परिस्थिती आहे.
तर आरक्षणाबाबत